नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टोमॅटो व कांदे तव्यावर भाजून झटपट बनणारी व सर्वांना आवडणारी मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी तीन मोठे टोमॅटो व दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तवा थोडासा गरम झाला की यावरती तीन स्वच्छ धुतलेले टोमॅटो, दोन सोललेले कांदे, दोन हिरव्या मिरच्या तसेच चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या. आता यावरती अर्धी पळी म्हणजे मोठा अर्धा चमचा किंवा छोटा एक चमचा तेल सोडायचं. इथे आपल्याला तेलाचा जास्त वापर करायचा नाही, अगदी कमीच तेल घालायचं व गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून हे सर्व साहित्य एकत्र चांगलं भाजून घ्यायचं. हे सर्व साहित्य एकत्र चांगलं भाजल्यामुळे यांचा कच्चेपणा निघून जातो व टेस्टला सुद्धा इतके छान लागतात, त्यामुळे ही रेसिपीसुद्धा एकदम टेस्टी तयार होते. शिवाय सर्व साहित्य एकत्र भाजून घेतल्यामुळे आपला खूप सारा वेळसुद्धा वाचतो, त्यामुळे कमी वेळेत खूप टेस्टी रेसिपी इथे बनवून तयार होते. आता इथे टोमॅटो व कांदे अर्धे अर्धे करून भाजून घेतले तरीही चालतील, त्यामुळे हे काम अजून सोपेच होईल. तर इथे बघू शकता मी कांदे अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत. टोमॅटो मात्र अखंडच ठेवायचा. अर्धे केलेले कांदे आणि अखंड टोमॅटो भाजायला अगदी सोपे जातात. तसेच कांदे अर्धे केल्यामुळे अगदी छान भाजले जातात. तर सुरुवातीलाच इथे घेताना कांदे अर्धे अर्धे चिरून घ्यायचे. तर इथे आपण बघू शकतोय सर्व साहित्य अगदी छान भाजले गेलेले आहेत, टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत. तर आता गॅस बंद करायचा व हे लसूण व मिरची जे आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे टोमॅटो बघू शकताय इतके मऊ झालेली आहेत की यावरची साल जी आहे ती अगदी अलगद निघून जाते, पण शक्यतो टोमॅटो थंड झाल्यावरच याची साल काढून टाकायची. आता इकडे एक खलबत्ता घ्यायचा व यामध्ये भाजलेला लसूण व भाजलेल्या मिरच्या घालून एकदम चांगलं बारीक होईपर्यंत ठेचून घ्यायचं. मिरच्यांच्या ऐवजी आपण इथे लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकतो, पण ठेचलेल्या लसूण आणि मिरचीमुळे या रेसिपीला एक वेगळीच मस्त अशी चव येते. तर इकडे बघू शकता तव्यावरचे टोमॅटो व कांदे सुद्धा थंड झालेले आहेत. तर कांदे बारीक चिरून घ्यायचे. तर इकडे लसूण आणि मिरचीचा ठेचा सुद्धा तयार झालेला आहे, तो आता एका वाटीमध्ये काढून घेऊया व यामध्ये आता जे टोमॅटो थंड झालेले आहेत त्यावरची साल काढून या खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेते किंवा स्मॅशरने आपण स्मॅशसुद्धा करू शकतो. तर इकडे गॅस आता पुन्हा चालू करायचा व या तव्यावरती बारीक केलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो खूप बारीक नाही करायचा, थोडासा मोठा मोठाच ठेवायचा. तसेच ठेचलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा घालायचा व भाजलेला जो कांदा होता तो बारीक चिरून यामध्ये घालायचा.
तर आता इथे अजून एक गोष्ट होते की भाजलेला जो कांदा आहे तो खूप बारीक चिरता येत नाही. जर आपल्याला खूप बारीकच कांदा इथे वापरायचा असेल तर कांदा चिरून मग तव्यावरती भाजायला ठेवायचा. म्हणजे ज्या ठिकाणी आपण अर्धे कांदे भाजायला ठेवले होते त्या ठिकाणी चिरलेला कांदा भाजायचा. हवं तर इथे आपण कच्च्या कांद्याचा सुद्धा वापर करू शकतो, पण भाजलेल्या कांद्यामुळे ही रेसिपी अगदी टेस्टी होते. तर आता एक मिनिटभर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तव्यावरती परतवून घ्यायचं व यानंतर तर आता इथे चवीपुरते म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालायचं व यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूटसुद्धा खूप बारीक नाही करायचा, थोडासा मोठा मोठाच ठेवायचा, म्हणजे तो अगदी छान लागतो. आता यानंतर यामध्ये एक मूठभर म्हणजे अर्धी वाटी कोथिंबीर घालायची. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. हवं तर इथे आपण थोडासा गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतो व मिरच्यांच्या ऐवजी लाल तिखटाचा सुद्धा आपण इथे वापर करू शकतो. तर मिरच्यांचं प्रमाण आपला तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्तही करू शकतो. यामध्ये जे आपण कांदा, लसूण, मिरची भाजून घातलेले आहेत ते अगदी आपण इथे कच्चे सुद्धा वापरू शकतो, पण भाजल्यामुळं एक तर त्यांचा कच्चेपणा नाहीसा होतो आणि टेस्ट तर खूप भन्नाट लागते. तर हे पहा किती छान ही रेसिपी इथे तयार झालेली आहे. जितकी दिसायला सुंदर आहे तितकीच ती टेस्टीसुद्धा लागते. तर आता एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया आणि बघू शकताय एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर दिसते ही भाजी, तितकीच ती टेस्टीसुद्धा लागते. शिवाय बनवायला सुद्धा अगदी कमी वेळेत बनते, झटपट बनते. आणि अशी जर भाजी ताटात असेल तर नक्कीच दोन भाकरी किंवा चपाती जास्तच जातील, हो ना. तर या रेसिपीला टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटोचा ठेचा किंवा टोमॅटोचं भरीतसुद्धा म्हणतात. तर हे भरीत जर आपण डब्याला दिलं तरीही चालेल, कारण या ठिकाणी आपण भाजलेला कांदा वापरलेला आहे आणि खूप टेस्टी लागतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.